Geo Marathi, ते धडक ते धडक.
अरे मेरी जीत तेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ऐ मेरे यार, तेरा गम मेरा गम, मेरी जान तेरी जान, ऐसा अपना प्यार. जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे, जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी.
विटा अर्बन बँक आणि विराज दूध संघाचे चेअरमन तसेच माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित विटा या संस्थेचे चेअरमन आणि माजी नगरसेवक माननीय विशाल काका पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संतोष शेठ पाटील, माजी उपसरपंच वेजेगाव, संचालक विराज दूध संघ विटा, तसेच संचालक माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित विटा आणि proprietor Shri Siddhanath jewellers and finance, Saraf Peth, Vita. तसेच माननीय वसीम भैया मुल्ला, proprietor Bharat aluminium and sliding window आणि पार्टिशन. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गार्डी येथील मानस बाबर या विद्यार्थ्याने कम्प्युटर क्षेत्रातील दिग्गजांचे लक्ष वेधून घेतलंय. इयत्ता नववीत शिकणाऱ्या मानस बाबरने कम्प्युटर इंजिनिअरिंगचा प्रकल्प चक्क नववीतच पूर्ण केलाय. विंडोज या ऑपरेटिंग सिस्टीमवर ॲप ओपन करणारा असिस्टंट मानसने तयार केलाय. इस्लामपूर येथील राष्ट्रीय स्पर्धेत हा प्रोजेक्ट सादर करून मानसने तिसरा क्रमांक देखील पटकावलाय.
गार्डी गावचा सुपुत्र आणि इयत्ता 9वीचा विद्यार्थी मानस प्रवीण बाबर याने विटेकरांसह कम्प्युटर क्षेत्रातील दिग्गजांचे लक्ष वेधून घेतले आहे. इयत्ता 9वीत शिकणाऱ्या मानस बाबरने कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमात समाविष्ट असणारा प्रकल्प चक्क 9वीतच पूर्ण करत विंडोज या ऑपरेटिंग सिस्टीमवर ॲप ओपन करणारा असिस्टंट तयार केला आहे. विंडोजवर ॲप ओपन करणारा असिस्टंट अद्याप कोणीही उपलब्ध केला नसल्याने आपल्या कल्पक बुद्धीच्या जोरावर मानस बाबर याने लहान वयातच कम्प्युटर क्षेत्रात दमदार कामगिरी केली आहे. एवढेच नव्हे तर इस्लामपूर येथे राष्ट्रीय स्पर्धेत भारतातून असंख्य विद्यार्थी सहभागी झाले असताना मानस बाबर याने आपला प्रोजेक्ट सादर करून तिसरा क्रमांक देखील पटकावला आहे. मानसच्या या दमदार कामगिरीचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे. बघूया मानसने तयार केलेला हा असिस्टंट नेमका कसा काम करतो.
माझे नाव मानस प्रवीण बाबर. मी इयत्ता 9वीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा. मी एका जागी प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर म्हणून या ठिकाणी एक प्रोजेक्ट सादर केलेला आहे. त्याचं नाव जार्विस आहे. त्या प्रोजेक्टमध्ये मला यश मिळून माझा तिसरा क्रमांक आला आहे. ते कॉम्पिटिशन अख्ख्या पूर्ण भारतातले स्कूल आलेले. सो मी जे प्रोजेक्ट बनवलं आहे ते आपल्याला कसं वापरता येईल ते मी तुम्हाला सांगतो. हा प्रोजेक्ट पहिल्यांदा विंडोजसाठी बनवलेला आहे, कारण आपल्या फोनवर आपण जे असिस्टंट वापरतो ते आपण विंडोजवर वापरत नाही, कारण की विंडोजसाठी आत्तापर्यंत असा असिस्टंट बनवलेला नाही आहे जे ॲप्स ओपन करेल किंवा तुम्हाला काय पाहिजे ते लावेल. सो मी ते बनवलेलं आहे आणि हा माझ्या ॲपचा इंटरफेस आहे. सो जसं की मी त्याला काही जरी सांगितलं की तू हे लाव यूट्यूबवर, तर ते सगळं लावेल. फोन लावायचा आहे मला कोणाला तरी, तर ते सुद्धा मी ह्याच्यावरून डायरेक्ट करू शकतो. सो मी तुम्हाला दाखवतो की ह्याच्यावरून फोन कसे लावतात. Make a phone call to project. हा कॉल व्हॉट्सअपवरून जातो, कारण की आपल्याकडे विंडोजसाठी सिम नसतं.
Calling to project.
हा असा डायरेक्ट फोन कॉल एक ज्या व्यक्तीला लागतो ज्याचा मी नाव सेव्ह केलेलं आहे. आत्ता आपण पाहिलं की आपण व्हॉट्सअपवरून कसा कॉल लावू शकतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही यूट्यूबवर बोलून काही सुद्धा लावू शकता. या मी तुम्हाला दाखवतो. Play Hanuman Chalisa on YouTube.
Playing Hanuman Chalisa on YouTube.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन.
आत्ता आपण पाहिलं की आपण व्हॉट्सअपवरून कॉल आणि यूट्यूबवर काही सर्च करू शकतो. मी तुम्हाला दाखवतो की आपण आता ह्याला काही जरी प्रश्न विचारले तरी त्याचे ते उत्तर देतं. What is evaporation? Define me in 60 words.
Evaporation is the process by which a liquid transforms into a gas or vapor. It occurs when the molecules on the surface of a liquid gain enough energy to break free from the attractive forces holding them together, turning into vapor and rising into the air. This process is an essential part of the water cycle.
मी तुम्हाला सांगतो की आत्ता जे आपण सर्च केले, ते जे आपण काही काही आधी सर्च केले, त्याची हिस्ट्री तुम्ही कुठे पाहू शकता. तुम्ही त्याची हिस्ट्री या बटनवर क्लिक केलं की इथे सगळी दिसती. की तुम्ही आता समजा मी आता सांगितलेलं की इव्हॅपोरेशन म्हणजे काय, तर त्याचं उत्तर इथे मला परत सुद्धा दिसेल.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.